नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा सामान्य विज्ञान विषयाचं जे दुसरं प्रकरण आहे वनस्पती रचना व कार्ये या प्रकरणाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी इयत्ता सातवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. प्रश्न पहिला, वनस्पतींची तीन उदाहरणे द्या. आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला तीन वनस्पतींची उदाहरणं द्यायची आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला सांगितलेलं आहे काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या वनस्पती. तर त्यामध्ये पहिलं आपण वनस्पतीचं नाव लिहू शकतो फणस, त्यानंतर धोत्रा आणि त्यानंतर आपण एरंड लिहू शकतो. आता पुढे जाऊयात. आपल्याला इथे सांगितलं आहे खोडावर काटे असणाऱ्या वनस्पती. तर इथे आपल्याला निवडुंग लिहिता येईल, त्यानंतर गुलाबाचं झाड लिहिता येईल आणि काटेसावर लिहिता येईल. त्यानंतर पुढे लाल फुले असणाऱ्या. आता लाल फुले असणारी वनस्पती कोणती, तर आपण इथे जास्वंद लिहू शकतो, पांगारा लिहू शकतो आणि पळस लिहू शकतो. तर अशा पद्धतीने इथे लिहिलं. आता पुढे जाऊयात. पिवळी फुले असणाऱ्या वनस्पती, तर इथे सोनमोहर लिहिता येईल, बहावा लिहिता येईल आणि भेंड लिहिता येईल. त्याच्या पुढे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, रात्री पाने मिटणाऱ्या. आता अशी वनस्पती लिहायची आहे ज्यांची पाने रात्री मिटली जातात. तर इथे पर्जन्य वृक्ष आहे, गुलमोहर आहे आणि आवळा आहे. तर या सर्वांची पाने रात्री मिटली जातात. त्यानंतर पुढे एकच बी असणारी फळे असणाऱ्या, म्हणजे आपल्याला अशा वनस्पतींची नावं लिहायची आहेत ज्यांच्या फळांमध्ये एकच बी असते. तर आंबा लिहू शकतो आपण इथे, बोर लिहिता येईल आणि काजू लिहिता येईल. त्यानंतर पुढे फळांमध्ये अनेक बिया असणाऱ्या वनस्पती, तर कलिंगडमध्ये अनेक बिया असतात, पेरूमध्ये देखील अनेक बिया असतात आणि फणसामध्ये देखील अनेक बिया असतात. त्यानंतर पुढे प्रश्न दुसरा. प्रश्न दुसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलं आहे बघा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. बघा, आपल्याला निरीक्षण करायचं आहे, त्याची माहिती लिहायची आहे आणि आकृती देखील काढायची आहे.
मग आपण काय करूयात, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जास्वंदीच्या फुलाची आकृती आहे, मग तीच आकृती काढून घेऊयात आणि जास्वंदीच्या फुलाचं निरीक्षण करूयात. तर सर्वात अगोदर आपण पाठ्यपुस्तकामध्ये ज्या पद्धतीने आकृती दिलेली आहे तशी आकृती तयार करून घेऊयात आणि जास्वंदीच्या फुलाचं निरीक्षण करून आपण काही माहिती लिहूया. तर सर्वात अगोदर आपल्याला लिहिता येईल, फुलाला देठ आहे, फुलाचे चार भाग स्पष्ट दिसत आहेत. त्यानंतर या फुलाचे भाग लिहूयात. तर इथे पहिला भाग लिहूयात निदलपुंज. हिरव्या रंगाचे आवरण म्हणजे निदलपुंज होय. त्यानंतर दलपुंज. दलपुंज पाच मोठ्या पाकळ्यांनी बनलेला आहे. या पाकळ्या एकमेकांपासून वेगळ्या आहेत. बघा, इथे हे निदलपुंज आहे आणि ह्या पाकळ्या आहेत त्याला दलपुंज सांगितलं जातं. त्यानंतर पुढे पुमंग. फुलाचा हा पुल्लिंगी भाग असून तो पुंकेसराचा बनलेला आहे, त्यात परागकोश व रुंत आहेत. त्यानंतर पुढे जायांग. फुलाच्या देठाशी अंडाशय आहे. फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो स्त्रीकेसराचा बनलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण थोडक्यात माहिती लिहायची आहे. मात्र माहिती लिहिताना आपण आकृती काढून आकृतीला व्यवस्थित नावं द्यायची आहेत. तर अशा पद्धतीने हा प्रश्न झाला. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे. म्हणजे आपल्याला जी काही दोन नावं दिलेली असतील त्यापैकी सारखेपणा आणि वेगळेपणा सांगायचा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ज्वारी आणि मूग असं दिलेलं आहे. मग यामध्ये सारखेपणा काय आहे, तर या दोन्हींचा वापर अन्नपदार्थ म्हणून केला जातो. मग आपण इथे लिहायचं आहे सारखेपणा दोन्ही अन्नपदार्थ आहेत. मग यामध्ये वेगळेपणा काय आहे, तर वेगळेपणा आपण फरक स्पष्ट करतात त्या पद्धतीने लिहूयात. त्यासाठी टेबल तयार करून घेतलं आणि एकामध्ये आपण लिहिलं ज्वारी तर दुसऱ्या कॉलममध्ये लिहिलं मूग. तर सर्वात अगोदर पहिला मुद्दा असा लिहायचा, ज्वारी एकदलीय वनस्पती आहे, मूग द्विदलीय वनस्पती आहे. ज्वारीला एकदल बी असते, मुगाला द्विदल बी असते. ज्वारी पिष्टमय पदार्थ देते, मूग प्रथिने देतात. ज्वारीचे कणीस असते, मूग शेंगेत तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण सारखेपणा आणि फरक दोन्ही लिहिलेलं आहे. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे कांदा आणि कोथिंबीर. तर इथे सारखेपणा काय आहे, तर सारखेपणा स्वयंपाकात पूरक पदार्थ म्हणून वापरतात, दोन्ही सॅलेडच्या स्वरूपात खातात. हा झाला सारखेपणा. आता फरक लिहूयात. तर पहिला फरक लिहायचा, कांदा ही एकदलीय वनस्पती आहे, कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो. कोथिंबीर ही धन्यापासून रुजून येते. कोथिंबीरीचं जे बी असतं त्याला धने सांगितलं जातं, ओके, म्हणून ते धन्यापासून रुजून येते.
त्यानंतर तिसरा फरक लिहूयात. आपण खातो तो कांदा हा रूपांतरित पान असतो, कोथिंबीर ही पाने असतात. तर अशा पद्धतीने आपण लिहिलं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे केळीचे पान व आंब्याचे पान. मग ह्यामध्ये सारखेपणा काय आहे? तर दोन्ही धार्मिक कार्यात वापरतात. मग वेगळेपण काय आहे? तर पहिलं वेगळेपण आपण लिहू शकतो, केळे ही एकदलीय वनस्पती आहे, आंबा ही द्विदलीय वनस्पती आहे. केळीच्या पानाला समांतर शिराविन्यास असतो, आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो. तर अशा पद्धतीने आपण हे फरक लिहिलेले आहेत. आता पुढे नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. मग इथे आपण काय करूयात, अगोदर सारखेपणा लिहूयात. दोन्ही एकदलीय वनस्पती असून ते अन्नपदार्थ देतात. मग आता फरक लिहूयात. तर पहिला फरक आपण लिहूयात, नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते, ज्वारीचे ताट नाजूक व सहज उपटून काढण्याजोगे असते. त्यानंतर पुढे नारळाचे झाड बहुवार्षिक असते, ज्वारीचे ताट कणीस येऊन गेल्यानंतर मरते. नारळाच्या झाडाची मुळे तंतुमय आगंतुक प्रकारची असतात. तर इथे लिहायचं, ज्वारीच्या ताटाची मुळे आधारक आगंतुक प्रकारची असतात. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न चौथा, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. आपल्याला दोन चित्र दिलेली आहेत, चित्र अ आणि चित्र आ. या दोन्ही चित्रांचं स्पष्टीकरण आपल्याला लिहायचं आहे. तर दोन्ही चित्रांचं जर आपण निरीक्षण केलं तर बघा, इथे एक पूर्ण बी आहे, त्यानंतर त्याचा उभा छेद दिलेला आहे. पुन्हा इथे एक पूर्ण बी आहे आणि त्याचा उभा छेद दिलेला आहे. मग आपण पहिला मुद्दा लिहूयात, दोन्ही चित्रांमध्ये एक पूर्ण बी आणि त्याचा उभा छेद आहे. पहिल्या चित्राचा म्हणजे अ चित्राचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की इथे हा मक्याचा दाणा आहे आणि तो मक्याचा दाणा उभा पद्धतीने छेद केला तर कसा दिसेल ते देखील दाखवलेलं आहे. मग आपण इथे लिहूयात, अ हे चित्र एकदल बीचे आहे, हा मक्याचा दाणा आहे. अ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात असतात. बघा इथे हा जो उभा छेद आहे त्यामध्ये आपल्याला अंकुर दाखवलेला आहे. आता दुसऱ्या चित्राचा जर आपण विचार केला तर हा वालाचा दाणा आहे, ओके, आणि त्याचा हा जो उभा छेद आहे त्यामध्ये आपल्याला त्याचा अंकुर दाखवलेला आहे. तर आपण इथे लिहूयात, आ हे चित्र द्विदल बीचे आहे, हा वाल आहे. आ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे स्पष्टीकरण लिहायचं आहे. आता पाचवा प्रश्न, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. मग आपण काय करायचं, वनस्पतीचे अवयव लिहूयात आणि त्याच्यासमोर त्याचं कार्य थोडक्यात लिहूयात. पहिला अवयव मूळ. मग मुळाचं कार्य काय, तर माती घट्ट धरून ठेवणे, पाणी, खनिजे व क्षार शोषून घेणे, वनस्पतीला आधार देणे ही कार्ये मुळे करतात. त्यानंतर खोड.
वनस्पतीच्या इतर भागांना आधार देणे, मुळांनी शोषलेले पाणी आणि पानात तयार झालेले अन्न इतर भागांना पोहोचवणे, निवडुंगाचे खोड प्रकाश संश्लेषण देखील करते. त्यानंतरचा अवयव पाने. प्रकाश संश्लेषणाच्या सहाय्याने अन्न निर्मिती करणे हे पानाचं कार्य असतं. पुढे फूल. तर फुलाचं कार्य काय आहे? प्रजनन व पुनरुत्पादन करणे. त्यानंतर फळ, अन्न संचय करणे, बीजाचे संरक्षण करणे. तर ही झाली फळाची कार्य. तर अशा पद्धतीने आपण वनस्पतींचे अवयव आणि त्यांची कार्य स्पष्ट केलेली आहेत. आता सहावा प्रश्न पाहूयात. सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, खाली पानांचे काही गुणधर्म दिले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला दिलेलं आहे गुळगुळीत पृष्ठभाग. मग गुळगुळीत पृष्ठभागाचं पान कोणतं असतं? तर केळीचं पान हे गुळगुळीत असतं किंवा विड्याचं पान देखील गुळगुळीत असतं. तर तुम्ही त्याची माहिती देखील लिहू शकता. आपण इथे लिहूयात केळीचे पान. तर पहिला पॉईंट आपण लिहूयात, केळीची पाने गुळगुळीत आणि मोठी असतात. त्याचा उपयोग जेवणासाठी देखील केला जातो. केळीच्या झाडाला फूल येते, त्याला केळफूल म्हणतात. केळफुलापासूनच केळ्याचे घड मिळतात. आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला दिलेला आहे खडबडीत पृष्ठभाग. तर पारिजातक ह्या वनस्पतीचं पान खडबडीत असतं. मग आपण लिहूयात पारिजातकाचे पान. पहिला मुद्दा लिहूयात, पारिजातकाचे पान खडबडीत असते. पारिजातक हे झुडूप वर्गातील झाड आहे. या झाडाला लाल देठ असणारी पांढरी शुभ्र फुले येतात. इतकं झालं. आता पुढे जाऊयात, मांसल पर्णपत्र. तर इथे आपण लिहूयात जलपर्णीची पाने. पहिला मुद्दा लिहूयात, जलपर्णीची पाने मांसल असतात. जलपर्णी ही पाण्यात वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. या वनस्पतीला वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. तर इथे चौथं जे उदाहरण आहे ते आहे पर्णपत्रावर काटे. तर इथे आपल्याला अशा वनस्पतीबद्दल लिहायचं आहे ज्याच्या पानावर काटे असतील. तर असं पान असतं केवड्याचं, म्हणून आपण इथे लिहायचं आहे केवडा. आणि पहिला मुद्दा लिहूयात, केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. खोड मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानाचा मुकुट असल्यासारखा भासतो. केवड्याची सुगंधी पाने स्त्रिया केसात माळतात. अशा पद्धतीने आपण माहिती लिहायची. आता सातवा आणि शेवटचा प्रश्न. इथे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींची विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. आपल्याला चौकटीमध्ये काही अक्षरं दिलेली आहेत आणि ह्या चौकटींमधून आपल्याला वनस्पतींच्या विविध भागांची नावे शोधायची आहेत.
तर मी काय करतो, इथे चौकटीमध्ये देखील खूण करतो आणि तुम्हाला उत्तर बाजूला लिहून देखील दाखवतो. सर्वात पहिला शब्द इथे तयार होताना दिसतोय अंकुर. मग त्याला मी अशा पद्धतीने चौकट तयार करून घेतली आणि तेच उत्तर आपण इथे लिहून घेऊयात, अंकुर. त्यानंतर बघा इथे आहे कुक्षी, ते देखील लिहून घेऊयात. पुढे इथे अंडाशय असा शब्द तयार होतोय, तर हा देखील वनस्पतीचा एक भाग असतो म्हणून इथे लिहिलं अंडाशय. त्यानंतर इथे देठ आहे, पानाला आणि फुलाला देठ असतो, तो इथे आहे आणि त्याचं नाव देखील लिहून घ्यायचं. पुढे इथे जर आपण हा तिरका शब्द बघितला तर तो होतोय जायांग, ते देखील लिहून घेतलं. इथे आहे पुमंग, त्याला खूण करायची आणि ते लिहून घ्यायचं. त्यानंतर बघा इथे सर्वात वरच्या लाईनमध्ये आपल्याला एक शब्द मिळतोय सोटमूळ, तर हे देखील आपण खूण करून घ्यायची आणि लिहून घ्यायचं. आणि त्यानंतर पुढे इथे हा एक उभा शब्द तयार होतोय मुकुल, ते लिहून घेतलं. पुढे हा शब्द तयार होतोय फूल, इथे शब्द तयार होतोय मूळ आणि त्याच्या पुढे शब्द तयार होतोय बीजांड. ओके, इतकं झाल्यानंतर बघा इथे हा तिरका शब्द तयार होतोय खोड, इथे लिहिलं खोड. पुढे हा इथे तिरका शब्द तयार होतोय पर्णाग्र, त्याला खूण तयार केली आणि ते लिहून घेतलं. इथे शब्द तयार होतोय पर्णतल, ते देखील लिहून घ्यायचं आहे. आणि इथे शब्द तयार होतोय एकदल, ते देखील लिहून घेतलं. त्यानंतर दलपुंज, सर्वात शेवटी इथे आपल्याला कोपऱ्यामध्ये दलपुंज असा शब्द मिळतोय, ते लिहून घेतलं. आणि इथे हा शब्द तयार होतोय कांडे, ते देखील लिहून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व शब्द शोधलेले आहेत. इथे एक शब्द तयार होतोय बघा पाकळी, तर हा जो शब्द आहे पाकळी तो देखील लिहून घेऊयात. तर अशा पद्धतीने ह्या चौकटीमध्ये मी अशी काही नावं शोधलेली आहेत जी वनस्पतींच्या भागांची नावं आहेत. जर तुम्हाला यापेक्षा अधिक नावं सापडली तर ती तुम्ही शोधून लिहून घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपला हा सातवा प्रश्न झाला आणि ह्या सातव्या प्रश्नासोबतच दुसऱ्या प्रकरणाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.